नमस्कार, माझ्या किचनमध्ये पुन्हा एकदा तुमचे स्वागत आहे. आज मी टिफिनकरिता बनवले आहे आलू आणि पालक. आलू पालकची भाजी कशी बनवली आज ते आपण बघणार आहोत. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करू. सर्वप्रथम तेल गरम करून घेतले, त्यात जिरं, मोहरी आणि एक तेजपत्ता यात घालून घेतला आहे. त्याचबरोबर मी इथे घातला आहे एक मोठा बारीक चिरून घेतलेला कांदा. आता हा छान परतून घ्यायचा आहे. त्यानंतर यात आलं, लसण आणि मिरचीची पेस्ट ही सुद्धा घालून घेतली आणि आता यात एक मोठा बारीक चिरलेला टोमॅटो घालून घेतला. आणि इथे मी बटाटे आधीच छोटे साल काढून असे या मोठ्या साईजमध्ये पीसेस करून घेतले होते. आता हे आपल्याला तिखट न घालता असेच परतून घ्यायचे आहे आणि 5 ते 10 मिनिट याला वाफ येऊ द्यायची आहे. हे बघा, आता हे नरम होईपर्यंत आपल्याला थोडे शिजून देते. मी एकदा परतून बघितले. तोपर्यंत इथे पालक बारीक चिरून घेतली, स्वच्छ धुवून 1 किलो पालक मी इथे घेतली होती. आता हे बघा, इथे आपले थोडे मऊसूत झालेले आहे बटाटे. आता त्यात मी घालणार आहे धनेपूड, हळद आणि तिखट. हे छान आता परतून घ्यायचे. आधीच जर घातले असते तर ते जळून जाते. आता हे छान परतून घेणार आहे. आणखी 2 ते 3 मिनिट याला छान वाफेवर तसेच पाणी न घालता शिजवून घेते. शिजवून घेण्यासाठी आता सर्वप्रथम मीठ घालून घेतले आणि आता झाकण ठेवून यांना छान शिजवून घेते. त्यानंतर आता 5 मिनिटांनी हे बघा, मी इथे बारीक चिरलेली पालक घेतली होती, ती यात घालून घ्यायची आहे. बघा, या प्रकारे याच्यात घालून घेऊन घेतले आणि छान मिक्स करून घ्यायची आहे. मिक्स झाले की आता याला हे बघा, 5 ते 10 मिनिट याला वाफ येऊ देऊ आपण. वाफ आली की हे छान याचं पाणी सुटते आणि त्याच पाण्यामध्ये आपल्याला ही भाजी शिजवून घेता येते. आता इथे बघा, मी झाकण ठेवून शिजवून घेतले. इथं 1 ते 2 वेळा आपल्याला भाजी सतत परतत राहायची आहे. आता हे बघा, हे पाणी सुटलेले आहे. आणखी झाकण ठेवून मी याला 5 मिनिट शिजू देणार आहे मंद आचेवर. हे बघा, आता अशी या प्रकारे आपली आलू पालक तयार आहे. झणझणीत अशी मी आज टिफिनकरिता आलू पालक केली होती. आता इथे छान टिफिन भरून घेणार आहे. सर्वप्रथम भात, त्यावर वरण, भाजी आणि पोळी. अशा प्रकारे आजचा हा माझा टिफिन तयार आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.